ऊर्दू हायस्कूल व ज्यूनियर कॉलेजचा निकाल घसरला. दर्जेदार शिक्षण सुविधेसाठी उपाययोजना करा, नदीम शेख यांचे निवेदन. बुलढाणा येथील ऊर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या बारावीच्या निकालाची टक्केवारी घसरली असून दर्जेदार शिक्षण सुविधेसाठी विविध उपाययोजना राबविल्या पाहिजे व अभ्यासक्रमात मराठी भाषेचा समावेश करावा. अल मदिना एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक नदीम शेख यांनी उर्दू हायस्कूलच्या मुख्याध्यापकांना निवेदन सुपूर्द केले.
मी नदीम शेख, अल मदीना एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने आज आम्ही उर्दू ज्युनियर कॉलेज येथील मुख्याध्यापकांना निवेदन दिलेले आहेत की अ, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक बोर्डद्वारे दोन हजार चोवीस साली अ, बारावीचे जे परीक्षा घेण्यात आली, यात विद्यार्थ्यांच्या खूप जे रिझल्ट होता ते खालावलेला आहे. म्हणून आम्ही यांना निवेदन दिलं की बुवा शिक्षणातील काहीतरी बद बदल घडवण्यात यावे, उपाययोजना करण्यात यावे आणि सकाळी जे शाळा असतात यात अनेक विद्यार्थी येत नाही आणि काही शिक्षकांचे सुद्धा चुकी आहेत, म्हणून शाळा दुपारी करण्यात याव्या आणि वेगवेगळे आम्ही यांना अ, मागण्यांचे वि निवेदन दिलेलं आहे. जर की याच्यावर वेळेनुसार कारवाई झाली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने योग्य ती कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकारी आणि शिक्षण विभाग यांना भाग पाडू.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.